बाई चौधरींच्या जीवनावर. बहिणाबाईंच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिची गाणी ऐकण्याचा योग आला. त्यात नकळत हरवून गेलो. एक अक्षर ओळख नसलेल्या खेड्यातील या बाईने आपल्या सूक्ष्म निरीक्षणाने अहिराणी भाषेत ज्या काव्याची निर्मिती केली ती सर्व विषयाला स्पर्श करणारी आहे. तिला अफाट लोकप्रियता लाभली आहे. अक्षर ओळख नसतानाही उत्स्फूर्तपणे सरस्वतीलाही तिच्या मुखी प्रकटावे लागले. कवितेचा परामर्श घेता त्यावर सुचलेल्या माझ्या काही ओळी. सहज सुंदर ओव्यांचा साज ऐराणीने सजला, चिरंतन झाला ठेवा भावमनी तो रुजला. अंगीकारला पांडुरंग सृष्टीमधुनी नभा, धरित्रीच्या आकाशी आरशात पाहून स्वर्ग केला तू उभा. घरोटा म्हणजे जातं. घरोटा फिरता फिरता केवळ पीठ नाही दळले, पोटातून ओठी आलेल्या काव्यातून संसाराचे रूप कळले. आखाजीच्या म्हणजे अक्षय तृतीया, आखाजीच्या गाण्यातून माहेर तू साकारले, सुखस्वप्नाच्या पूर्तीचे मनी हिंदोळे बांधले. किती ओळखलेस तू पशुपक्षी मानवजीवा, पाने फुले ही गुंजारली, दिला गानरूपी मेवा. अक्षराची ओळख नव्हती या जाणीवेतून सरस्वती ही प्रकटली तुझ्या वाणीतून. वैधव्य आले अकाली भा वैधव्य आले अकाली भाळी, आव्हान ते पेलले, पदरच्या पोरांसाठी दुःख तळघरात कोंडले. तुक्याचे अभंग जसे पाण्यावर तरले, सोपानाच्या उपकाराने काव्य बहिणाबाईचे उरले.